हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? आज तुम्हाला साड्या कशा ठेवायच्या अशा पहिल्यांदा असे बॅग आणायचे कपड्याच्या दुकानात, कुठे पण भेटतात कपड्याच्या दुकानात. पहिल्यांदा असे बॅग आणायचे आणि अशा घड्या, छानशा घड्या मारायच्या. ब्लाऊज पण आतमध्येच ठेवायचं, घडीच्या आतमध्ये. ज्या साडीवरचं ब्लाऊज आहे त्या साडीवरचं ब्लाऊज घडी मारून आतमध्ये ठेवून द्यायचं. असं चैन वडून पॅक करून ठेवून द्यायची पिशवी.
एक पेटी झाली. बघा.
परत ही आता अशी दुसरी पिशवी काढली, ते पिशवीची पण चैन खोलून अशी साडी घालायची आतमध्ये. साडीमध्येच ब्लाऊज ठेवून द्यायचं. तुम्हाला कुठं लवकर जायचं असेल तर एकदम लवकर भेटणार, साडीतच ब्लाऊज आपलं भेटणार आणि हाताला पटकन येणार. लवकर होण्यासाठी हे उपाय करा. बघा, मी छानशा अशा घड्या मारायच्या, ज्याचं ब्लाऊज त्याच साडीत टाकून ठेवायचे आणि असे फोल्ड करून अशा पिशवीत भरायची. पिशवीत भरून अशा चैनी लावून मस्त ठेवून द्यायच्या एकावर एक कपाटात. बघा किती छान अशा आयडिया आहे, तुम्ही पण करू शकता. थैल्या पहिल्यांदा थैल्या कपड्याच्या दुकानातून आणा आणि हे बघा अशी ब्लाऊज ठेवायची आतमध्ये घडीमध्ये आणि अशी घडी फोल्ड करायची, साडीची घडी मारायची अशी आणि पिशवीत ठेवून द्यायची. आता पिशवीत घालून घडी मार चैन वडून घेते पिशवीमध्ये घालून. हे बघा अशी घालायची आणि अशी घालून प्रेस करून वरून हात मारून, चांगला असा हात मारायचा वरून, असं प्रेस करून ठेवायचं. मस्त चेन वडून आता ठेवून द्यायची. अशा सर्व साड्याला अशाच करा. आतमध्ये ब्लाऊज ज्या साडीचा आहे त्या साडीमध्ये ब्लाऊज टाकून ठेवा, घड्या मारून टाकून ठेवून अशा मस्त ठेवून द्या. मस्त बॅगमध्ये धूळ लागत नाही, एकदम मस्त. किती दिवस पण साड्या तुम्हाला वापरायच्या नसेल तर किती दिवस पण टिकू शकतात अशा बॅगमध्ये. तुम्ही हे करू शकता. छान आहे बॅग आणि वरतून दिसते पण आपली साडी कुठली आहे ती, एका बाजूनं दिसते पण असं कुठली साडी आपल्याला घालायची. लवकरात कुठं जायचं असेल आपल्याला तर आपल्या हाताला पटकन येणार, त्याच्यातलंच ब्लाऊज घेऊन आपण घालू शकतो साडी. असे सर्व असे पॅकिंग खाली टाईममध्ये बसल्यावर अशी पॅकिंग करून घ्या. हे बघा, ही साडी पण करून घेतली अशी पॅकिंग. ते ज्या साडीचं आहे त्या साडीचं ब्लाऊज पण त्याच्यावर ठेवून दिले, चेन लावून पॅकिंग करून, असं चेन वडून. हे बघा, एका साईडनंच आहे चेन, ती वडून ठेवून द्यायचं असं. आता ही हे दुसरी साडी, हे बघा, ही पण पॅकिंग केली अशी. आणि हे बघा, हे पण आहे. असे पॅकिंग करून मस्त मध्ये अशी कपाटात एकावर एक थप्पी लावून द्यायची. बघा, हे पण आहे छान असं. चैन खोलायची, आतमध्ये घालायची, वरून हात मारायचा, साप अशी घडी होऊन जाते. हे बघा, असे बॅग खरेदी केले आहेत दुकानातून मी, कपड्याच्या दुकानातून. एका बाजूनं साडी दिसते, एका बाजूनं कपड्यासारखं आहे आणि एका बाजूनं चैन पण आहे. चैन काढा असं खोलून, चैन खोलून मध्ये आतमध्ये साडीची घडी घालायची. घडी पहिल्यांदा घडी घालून मग पाकिटात थैलीत भरून द्यायचं, मग चैन वडून घ्यायची. हे असे सर्व पॅकिंग करून घेतले. खाली टाईम होता थोडासा, पॅकिंग करून घेतले असं साड्याचं सर्व. हे बघा, अशी चेन आहे, अशी बॅग आहे, त्याच्यामध्ये भरून बघा. आता भरून पॅकिंग करून घेते. सर्व साड्या अशा घड्या मारून पॅकिंग करून घेते. अशी चेन ओढून घ्यायची, छान असं पॅकिंग होऊन जाते. टाईम वाचतो तेवढाच आपल्याला. कुठे जर बाहेर निघाला तर टाईम वाचतो. आपल्याला भेटत नाहीत लवकर साड्या हाताला, मग पुरा कपाट खाली करावं लागतं, मग सगळे कपडे काढून बघावं लागतात. त्याच्यामुळं असं पाकिट आहे थैल्यामध्ये घातलं ना तुम्हाला लवकर हाताला येतील. कुठं पण लवकर जायचं आहे ना, तुमच्या हाताला लवकर येतील असं बॅगामध्ये घालून ठेवले तर. म्हणून हे उपाय करा. हे बघा, असे असं छानसं घालून ठेवा. कॅमेऱ्यापुढे बोट आलं आहे थोडंसं, समजून घ्या. आणि हे बघा, ही पण साडी घालून ठेवते अशी. ह्याच्यावरलं पण ब्लाऊज मस्त आहे, लाल कलर आहे साडी आतमध्ये, वरून हिरवा पदर आहे, ब्लाऊज आहे डिझाईनवालं शिवलेलं. असं साडीमध्येच ब्लाऊज घालून बॅगमध्ये भरून दाखवते तुम्हाला. सर्व साड्या तुम्ही असंच करा, बॅग आणा, जेवढ्या साड्या आहेत तुमच्या तेवढ्या बॅग आणा. आणि असे चैनीचे बॅग आहेत. हे बघा, चैन वडून पॅक करून टाकले. असं घड्या बिलकुल खराब होत नाहीत घड्या, असे जशाला तशा घड्या राहतात असे. कधी पण तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्या छान असे हाताला येतात आणि जशा घड्या आहेत तशाला तशा असे बसतात, इकडे इकडे होत नाही. जेवढी साडी आहे तेवढेच थैली आहे आणि मस्त बसतात असे. बघा कसं बसल्यात जशाला तसंच.
छान असं आहे. हे बघा, कधी पण टाईम काढून थैल्या आणा आणि अशा भरून चैनी वडू वडू कपाटात असे थप्पी लावून द्या तुमच्या साड्याची. असं मस्त वाटतंय बघा, ट्राय करा आणि सांगा किती छान आहे. बघा, हे बघा, सर्व बॅगमध्ये भरून हे बघा अशी चेन वडायची. सर्व बॅगमध्ये भरून पॅक केल्यात मी साड्या खाली बसलेल्या टायमाला. तुम्ही पण करा. सर्व साड्या असं पॅकिंग करून हे बघा असं पाकिटं भरून असं ठेवल्यात. आता ती पाकिटं एकावर एक ठेवून आता कपाटामध्ये ठेवून द्यायची. तुम्हाला लवकरात लवकर कुठं पण निघा, तुमच्या हाताला लवकर साडी लागणार, लवकर लागणार तर लागणार. आणि ब्लाऊज पण त्याच्यातच आहे. ब्लाऊज पण शोधायची गरज नाही आहे, ब्लाऊज पण त्याच्यातच आहेत, लवकर भेटतील. म्हणून हा उपाय करा तुम्ही पण, लवकरात लवकर थैल्या आणा. व्हिडिओ बघितल्याबरोबर थैल्या आणा आणि अशी पॅकिंग करा. बघा सर्व असं पॅकिंग करून घेतलेले आहेत. आता बघा कशी झाली पॅकिंग साड्याची ते सांगा कमेंटमध्ये, कशा वाटल्या. किती सोपा उपाय आहे. आणि त्याच्यामध्ये पेटीकोट पण ठेवलं तर चालेल. पेटीकोट आणि मी पेटीकोट नाही ठेवलेत. ह्याच्या जे साडी आपली आहे, साडी, ब्लाऊज आणि पेटीकोट, असं पेटीकोट पण ठेवायला जागा आहे, तेवढी आहे हे मध्ये थैलीमध्ये जागा, पेटीकोट पण ठेवू शकता तुम्ही. सर्व असं तिन्ही वस्तू एका थैलीत भरून चैन लावून घ्यायचं. तिन्ही वस्तू एका थैलीत भरून चैन लावून घ्यायचं. सर्व असंच करून तुम्ही करू शकता. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ बघून तुम्ही पण ट्राय करा, छान आहे आयडिया. बघा आता झाली सर्वी भरून पॅकिंग झाली. चला तर मग बाय बाय.